सध्या संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. एप्रिल महिन्यात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी विविध राजकीय पक्षांचे उमेदवार शक्ती प्रदर्शनासह नामांकन अर्ज सादर करत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी नेते म्हणून ओळखले जाणारे रविकांत तुपकर यांना एखाद्या पक्षाकडून उमेदवारी दिल्या जाणार असल्याची चर्चा जिल्ह्यात सुरू होती. परंतु ऐन वेळेवर महायुती किंवा महाआघाडीकडून त्यांना उमेदवारी न मिळाल्याने अखेर 2 एप्रिल रोजी त्यांनी अपक्ष म्हणून आपला नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे सध्याचे राजकीय चित्र पाहता जिल्ह्यात महायुतीचे प्रतापराव जाधव तर महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्योग गटाचे नरेंद्र खेडेकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून आपापले उमेदवार निश्चित करण्यात आले आहेत. अशातच रविकांत तुपकरांनी आपला नामांकन अर्ज हा दाखल केलेला असून बुलढाणा लोकसभेसाठी चौरंगी लढतीचे संकेत दिले आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
आघाडीचा उमेदवार कॅपेबल नाही आहे का बुलढाणा लोकसभेसाठी?
नाही, ते घ्या बा, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. पण एक तुम्हाला सांगतो, विद्यमान खासदार प्रतापराव जाधवांची एक स्टाईल आहे. ते 2009 साली जेव्हा उभे होते तेव्हा राजेंद्र शिंगणे साहेब थोड्या फरकाने पडले होते, 25-27 हजारांनी. तेव्हा ते म्हणायचे की माझी फाईट वसंतराव दानगेंची आहे. ज्याच्यासोबत खरी फाईट असते त्याचं नाव घेत नाही ते, त्याला हुशार माणसं आहेत. आणि 2014ला कृष्णराव इंगळे साहेब त्यांच्या विरोधात लढले होते, तेव्हा ते म्हणायचे माझी फाईट तिसऱ्याचीच आहे कोणत्या तरी उमेदवाराची. संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. सामान्य जनता काही आता दूधखुळी राहिलेली नाही. आम्ही काही कानावर बिड्या लावून धोतरावर करत नाही. त्याच्यामुळे सामान्य जनतेला सगळं कळलेलं आहे. त्यांनाही माहिती आहे की आपली फाईट रविकांत तुपकर सोबतच आहे. पण तसं म्हणून रविकांतला अजून का मोठं करता? इकडे म्हणतात आमची फाईट दुसऱ्याची आहे आणि इकडे खाजगीत सांगतात की रविकांत तुपकरला ट्रोल करा, रविकांत तुपकरला टार्गेट करा. त्यांचे व्हॉट्सअपला आलेले मेसेजेस, त्यांच्या कार्यकर्त्यांना टाकलेले स्क्रीनशॉट आमच्याकडे.
आता प्रचारामध्ये आपल्या बॅनरवर राजू शेट्टींचे फोटो दिसेल?
तर अजून त्या संदर्भातला निर्णय काही झाला नाही, कारण त्यांनी वरतून त्यांचा निर्णय झाला नाही. त्याच्यामुळे ते काय अजून सध्या निर्णय, ते जर महाविकास आघाडीत गेले तर मला जागा सुटणार नाही, त्याच्यामुळे तो पर्याय राहणार नाही. त्यामुळे आज तरी आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून निवडणूक लढतो आहे.
आज खऱ्या अर्थानं आपण रिंगणात उतरलेला आहात, उमेदवारी अर्ज दाखल केला, काय रणनीती असणार आहे पुढची?
हो. काहीच नाही, सामान्य जनतेने माझी निवडणूक हाती घेतलेली आहे. मला काही फार यांच्यासारखे गाड्या घोड्या पाठवायचे, पैसे खर्च करायचे, दारू मटण वाटायचं, ढाब्यावर पार्ट्या द्यायचे, हे काही मी करू शकत नाही. 22 वर्ष मी लोकांसाठी धावून गेलो. माझ्या कामाची मजुरी म्हणून लोक माझ्यासोबत राहतील याच्यावर मला 100% विश्वास आहे. आणि जेव्हा जनता एखाद्याची निवडणूक हाती घेत असते ना, तेव्हा चमत्कारिक आणि ऐतिहासिक निकाल लागत असतो, लक्षात ठेवा. पण कोण म्हणतो स्वतंत्र उमेदवार निवडून आले नाही याच्या आधी? या जिल्ह्यामध्ये डॉक्टर राजेंद्र शिंगणे एकदा अपक्ष आमदार झाले, तोतारामजी कायंदे एकदा अपक्ष आमदार झाले, सुबोध सावजींनी प्रतापराव जाधवांना धूळ चारून अपक्ष आमदार झाल्याचा इतिहास. मला वाटतं त्यांना काय अजून कोणाला पाडलं मला नाही आठवत, पण सुबोध सावजी एकदा अपक्ष निवडून आले होते. मला वाटतं सांगळे साहेबांना कोणाला पाडलं मला आठवत नाही, पण अपक्ष आले होते. सदाशिवराव मंडलिक अपक्ष आले कोल्हापूरमधून, राजू शेट्टी अपक्ष आले 2009ला. अटल बिहारी वाजपेयींचा पराभव सुद्धा राजा प्रताप नावाच्या अपक्ष माणसाने केला होता, लक्षात ठेवा.
त्याच्यामुळे महाराष्ट्राचा इतिहास, विनोद निकोले वडापावची गाडी चालवणारा माणूस आमदार झाला. देवेंद्र भोयर माझ्या सहकारी, त्याला लोकांनी वर्गणी करून आमदार केली. जनतेने मनात घेतलं तर काही होऊ शकते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि पैशाची मस्ती आणि सत्तेचा माज लवकरच या लोकांचा उतरेल.
1 9 ते 1.
भाऊ, काय अजेंडा घेऊन जाणार आहे शेतकऱ्यांचा?
नाही, अजून त्यांची काही भूमिका ठरलेली नाही. ते महाविकास आघाडीकडे त्यांची जागा मागतायत पाठिंब्यासाठी एकट्याची, पण ते काही निर्णय मला वाटतं झाला नाही अजून त्यांचा. आणि आपला फॉर्म भरायची तारीख शेवट आली आता समजा उद्यावर समजा, त्यामुळं आम्ही वाट नाही पाहू शकत ना जास्त काळ त्यांच्या निर्णयाची, कारण निर्णय तर आम्हाला घ्यावाच लागणार आहे. आणि त्यांचा निर्णय काही हो, बुलढाणा जिल्ह्यातल्या सामान्य जनतेने ठरवलं की रविकांत तुला उभं राहायचंय आणि सामान्य जनतेचा आदेश पाळणार आम्ही कार्यक्रम.
ऐन वेळेवर जर आदेश आला उमेदवारी मागे घेण्यासाठी, काही युती झाल्यानंतर काय भूमिका काय असेल?
हे तुम्ही
आम्ही उमेदवारी मागे कोणी आलं, आता कोणी आलं तरी उमेदवारी मागे घेणार नाही, माघार नाही. आणि रविकांत तुपकर जेव्हा एखादी गोष्ट बोलतो तेव्हा ती करून दाखवतो, हा माझा इतिहास आहे. मी अर्ज भरला, लोकसभेची उमेदवारी करतोय, हजारो लोक माझ्या बरोबर आहेत. लोक आज एका महिलेने गळ्यातलं मंगळसूत्र विकून मला निधी दिला, हे कसं विसरू शकतो आम्ही?
ते राजू शेट्टींनी आपल्याला फॉर्म भरण्याचे जसे आदेश दिले,
लोक
ते आपण अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय की
तुमचं सांगितलेलं होतं का?
नाही नाही, त्यांचं माझं काही बोलणं झालेलं नाही.
पक्षाकडून केलाय?
हलू नका, हलू नका, हलू नका.
स्वतंत्र उमेदवारी दाखल केली ना आम्ही. मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे, एवढं लक्षात ठेवा. शहरात राहणारे सर्वसामान्य नागरिक, गावगाड्यातले शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, तरुण, सगळ्या समाजाचे लोक आणि शहरात राहणारे सर्व प्रकारचे क्षेत्रातले लोक यांचा मी उमेदवार आहे. आणि निश्चित मी तुम्हाला सांगतो, एका बाजूला पैशावाले आणि दुसऱ्या बाजूला आम्ही फाटक्या कपड्यातले बिन पैशावाले, अशी ही लढाई होणार आहे. 1989ला एक लढाई झाली होती या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, ती वासनिक साहेबांच्या विरोधात फाटक्या कपड्यातले सुखदेव अंदाजे काही लोकांनी खासदार केले होते, त्याची पुनरावृत्ती होईल इथं आता.
नाही, तुम्ही म्हणता की तुमची लढाई महा.
काय अजेंडा घेऊन जाणार तुम्ही लोकांना?